नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच एक पेपरला बातमी आलेली आणि ह्या बातमीशी मला वाटतं तुम्ही सगळे या बातमीशी काय म्हणूया आपण पाठीशी असाल किंवा या न्यूजच्या बाजूने असाल. काय बातमी आहे तर T C S I B P S पॅटर्ननुसार ज्या एक्झाम शिफ्टनुसार होतात बघा, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाला की जो नॉर्मलायझेशन होतं, मग नॉर्मलायझेशनमध्ये ज्या काही विद्यार्थ्यांना दोनशे प्रश्न दोनशे मार्कांचा पेपर असेल तर दोनशे दहा दोनशे तीस मार्कही पडतात किंवा आउट ऑफच्याही पुढे जातात. हे जरा विचित्रच वाटतंय. आतापर्यंत आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये आपल्याला आपल्याला सोडा आपल्या बरोबरच्या कोणालाच एवढे मार्क पडलेले नाही, एवढे मार्क ह्या एक्झामला पडतात. काय आहे घोळ नेमका, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. बाकी तुम्हाला T C S I B P S pattern normalisation सगळं माहिती आहे, त्याबद्दल मी जास्त बोलत नाही. पण ही जी न्यूज आहे ह्या न्यूजमध्ये याचिका काय पडली होती, सर्वोच्च न्यायालयाची निरीक्षणं काय होती आणि यापुढे सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं या एक्झाम संदर्भात थोडक्यात माहिती घेऊया. नो डाऊट आपल्याला माहितीच आहे की पुढच्या वर्षापासून एमपीएससी कडे या सगळ्या एक्झाम जाणार आहे, सगळ्याच नाही पण काही एक्झाम वर्ग होणार आहेत. मग एमपीएससीने सुद्धा अशा शिफ्टनुसार एक्झाम घेऊ नये, वन टाइम एक्झाम सगळ्यांच्या घेऊन टाकाव्या असंच सगळ्यांचं म्हणणं आहे. याच्यात काय गोंधळ झाला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश काय आला, कोणत्या परीक्षेबाबत घेतला निर्णय आणि काय आहे हे प्रकरण नेमकं. चला इकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की इंग्लिश तुम्ही इथून पुढे होणाऱ्या एक्झामसाठी जर तयारी करत असाल तर तुम्हाला यासाठी इग्नाइट अकॅडमीने सरळ सेवा सर्वसमावेशक नावाची बॅच घेतलेली आहे, ज्यामध्ये मनपा भरती, नगर परिषद, बीएमसी, समाज कल्याण, महिला बालकल्याण विभाग, वन विभाग, आदिवासी, लेखा कोषागार, अन्न औषध यासारख्या सरळ सेवेची सगळी तयारी, ज्यामध्ये मराठी, इंग्लिश, मॅथ, reasoning आणि जीके जीएस ची तयारी केली जाते. सो कोणती एक्झाम असू दे त्याची जी सरळ सेवेची एक्झाम आहे त्याची तयारी ह्या बॅचमध्ये तुमची होणार आहे. ही रेकॉर्ड बॅच आहे, फक्त नॉन टेक्निकलची बॅच आता तुम्ही घेतली तर एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल. सो लगेच बॅच जॉईन करा आणि मनपाची मोठी जाहिरात येणार आहे, नगर परिषद मोठी जाहिरात येणार आहे, त्याच्या तयारीला लगेच लागा. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. न्यूज पेपरला लोकमतला आजची बातमी आहे, नीट पीजी दोन हजार पंचवीस. नीट तुम्हाला माहिती आहे, सेट नेट असतं बघा. नीट पीजी दोन हजार पंचवीस एकाच सत्रात केंद्र सुरक्षित हवी, केंद्र म्हणजे एक्झाम सेंटर सुरक्षित हवी. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश, पंधरा जून रोजी होणार परीक्षा. आता पंधरा जूनला नीट आणि पीजी ही एक्झाम होणार आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही एक्झाम होणार आहे. आणि ही एक्झाम आता मी थोडक्यात तुम्हाला याच्याबद्दल ना काही मुद्दे सांगतो बघा. याचिका याच्यावरती पडली होती, याचिकेत म्हणणं काय बघा थोडक्यात बघा. येत्या पंधरा जून रोजी देशभरात, आता मी महाराष्ट्र म्हटलं, महाराष्ट्रात तर मरा आपले महाराष्ट्रीयन येणारच आहात, पण देशभरात ही एक्झाम होत असते, मला तोच मुद्दा क्लिअर करायचा होता. देशभरात होत असलेली नीट पीजी दोन हजार पंचवीस परीक्षा एकाच सत्रात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी दिले. आता सर्वोच्च न्यायालयाच्या पुढे काय आहे, सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत, त्यात न्यायमूर्ती विक्रम नाथ यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने हा आदेश देताना संबंधित विभागांना एकाच सत्रात ही परीक्षा घेण्याच्या दृष्टीने व्यवस्था करण्याचे निर्देश दिले.
व्यवस्था करा आणि पंधरा जूनला एकाच सत्रात एक्झाम घ्या, वेगवेगळ्या सत्रात घेऊ नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे सांगितलं कोणत्या एक्झामला, नीट पीजी, मी सांगतो सगळ्याच एक्झामसाठी हा आदेश येऊ शकतो, येणार आहे आणि भविष्यात होणार पण आहे. सो ही याचिका पडल्यावरती ही निर्णय होतात ना, याचिका जर नाही पडली तर चालू एक्झाम सगळ्यांना मान्य आहे, म्हणजे अन्याय होत नाही असं दिसतं, पण तुम्ही जर याचिका टाकली तर अन्याय होतो असं दिसलं तर याच्यावरती निर्णय होतो. ते आपला हा एक महत्वाचा मुद्दा. पुढे पूर्वीच्या निर्णयानुसार ही परीक्षा दोन सत्रात घेतली जाणार होती. बघा दोन सत्रात होती ऑलरेडी. या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने हे आदेश दिले. आता एकाच सत्रात परीक्षा घेण्यासाठी पारदर्शकतेच्या दृष्टीने सुरक्षित केंद्र निश्चित करावीत असे निर्देश न्यायालयाने दिले. न्यायमूर्ती नाथ यांच्या अध्यक्षतेखाली न्यायमूर्ती एन व्ही अंजारिया आणि न्यायमूर्ती संजय कुमार यांच्या खंडपीठाने, तिघांचं खंडपीठ होतं, तीन इथे न्यायाधीश होते, त्यांनी हा निकाल दिलेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने खूप चांगला निकाल आहे. आता राहिला प्रश्न, सर लाखो विद्यार्थी फॉर्म भरतात, मग आम्ही कसं मॅनेज करायचं? हे एक्झाम घेणारी संस्था असेल, जे डिपार्टमेंट असेल, त्यांनी बघायचंय, सरकारने याच्याकडे लक्ष द्यायचं काम आहे. सो ट्रान्सपरन्सी व्हायला पाहिजे. तुम्ही वेळा सत्रात एक्झाम जर घेतली तर प्रत्येक पेपर सारखाच असेल असं नाही. तुम्हाला मी दाखवतो पुढे काय काय त्यांचे निरीक्षण आहेत. या परीक्षेसाठी देशभरातून आता बघा किती विद्यार्थी बसले, दोन लाख त्रेचाळीस हजार सहाशे अठ्याहत्तर विद्यार्थी आहे आणि हे पूर्ण देशभरातून आहे. मग आता देशात जर आहे तर देशात एवढी व्यवस्था नाही का एका वेळेस हे विद्यार्थी एक्झाम देऊ शकतात? दोन सत्रात काय घेता एक्झाम, म्हणजे काहीतरी गडबड आहे की नाही? देशात एक्झाम ही मग व्हायला पाहिजे ना. दोन लाख नसेल होत तर ते मॅनेज करा, म्हणजे मॅनेज इन the sense तुम्ही व्यवस्था करा, असंही कोर्टाने इथे सांगितलेले, असे आदेश दिलेले आहे. याच्यासाठी केंद्राची निश्चिती करण्याचे काम दिवस रात्र करा असंही न्यायालयाने सांगितलं. म्हणजे दिवस रात्र एक करा, तुम्ही माहित नाही, पंधरा जूनला एक्झाम घ्या, एका सत्रात घ्या, दिवस रात्र एक करा, पण ही एक्झाम एका सत्रातच झाली पाहिजे असं कठोर शब्दामध्ये, मी माझा शब्द वापरतो, कठोर शब्दात न्यायालयाने सांगितलंय. यात काय, नीट पीजी दोन हजार पंचवीस बाबत याचिका, ही याचिकेमध्ये काय न्यायालयाची निरीक्षणे काय काय बघा. पहिलं निरीक्षण काय, सर्व उमेदवारांना समान संधी मिळायला हवी, दोन सत्रात आयोजित परीक्षामध्ये हे शक्य होणार नाही. हे पहिलं निरीक्षण आणि खूप सुंदर निरीक्षण आहे. काय त्यांचं म्हणणं आहे की उमेदवारांना समान संधी मिळायला पाहिजे ना, हक्क आहे त्यांचा, समान संधी मिळावी आणि दोन सत्रात आयोजित परीक्षांमध्ये हे शक्य होणार नाही, पहिलं. दुसरं काय, दुसरं, दोन प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी कधीही समान असू शकत नाही, यामुळे निक्ष निपक्षपातीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. चांगली गोष्ट आहे. दोन प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी एकच कशी असू शकते, वेगवेगळी ना, मग तुम्ही कसं मेजर करणार, हा विद्यार्थी हुशार आहे, तो हुशार आहे, मेरिट कसं लावणार, ते निरीक्षण चांगलं आहे. तिसरं निरीक्षण बघा काय होतं, पूर्वी भलेही विशिष्ट परिस्थितीत ही परीक्षा दोन सत्रात घेतली गेली असेल, परंतु आता ती एकाच सत्रात घेतली जाईल. बघा रेफरन्स दिला जातो ना सर, इथून पुढे असंच होतं ना, इथून मागे असंच चालू होतं ना सर, कशाला बोलतात, ओके ना, इथून मागे काही प्रॉब्लेम नाही झाला, इथून मागे असेल ती परिस्थिती तशी असेल, पण आता इथून पुढे होणार नाही असं पण न्यायालयाने सांगितलेलं आहे.
काठिण्य पातळीतील फरकामुळे नॉर्मलायझेशनची प्रक्रिया अपवाद ठरू शकते, परंतु दरवर्षी हेच मानक न्यायसंगत ठरत नाही असंही त्यांनी सांगितलंय. परिस्थितीनुरूप तुम्हाला बदल करावाच लागेल, मागे होता म्हणून यावर्षी होईल असं चालणार नाही. महत्वाचे चार पॉइंट न्यायालयाने इथे नोंद केलेली आहे. इथे राष्ट्रीय परीक्षा महामंडळाचा युक्तिवाद बघा काय होता. यांचं म्हणणं होतं की आम्ही दोन सत्रात घेतो आलेलो, घेतो ना आम्ही, पण त्यांचं म्हणणं काय होतं, पीजी नेट पीजी परीक्षा एकाच वेळी घेण्याच्या दृष्टीने देशभर पुरेशी परीक्षा केंद्र उपलब्ध नसल्याचा युक्तिवाद राष्ट्रीय परीक्षा महामंडळाने केला. हा पहिला युक्तिवाद की एवढ्या मुलांना आम्ही नाही घेऊ शकत एका वेळेस एक्झाम, कसं घेऊ शकत नाही, नाही घेऊ शकत नाही, व्यवस्था करा. पुढे बघा काय सांगितलंय, यावर न्यायालयाने कठोर शब्दात सुनावले, देशात तांत्रिक व्यवस्था व स्रोतांची सद्यस्थिती पाहता हे मान्यच केले जाऊ शकत नाही. खूप महत्वाचा मुद्दा आहे. कोर्ट म्हणतं की तुम्ही काही सांगताय आम्हाला, तुम्हाला एवढी मॅनेज होऊ शकत नाहीये, एवढी व्यवस्था करता येत नाहीये. सध्याची आपली कंडिशन बघता, देशाची तांत्रिक दृष्ट्या बघता हे असं बोलणंच शक्य नाही, तुम्ही बोलूच नका असं, म्हणजे असं त्यांनी सांगितलंय कोर्टाने. पुरेशी केंद्र उपलब्ध करण्याच्या दृष्टीने तयारीसाठी पुरेसा अवधी नसल्याचे परीक्षा मंडळाने सांगितले. आता बघा मंडळ काय म्हणतंय, बरं ठीक आहे आम्ही करतो, पण आता आता आमच्याकडे वेळ कमी आहे, पंधरा जूनला एक्झाम आहे, सो आता एवढी सेंटर आम्हाला उपलब्ध करणं शक्य नाही असं म्हणताय. हा तर्क न्यायालयाने मान्य केला नाही. हे निश्चित करणे व त्यासाठी खर्च करणे तुमचे काम आहे असे न्यायालयाने सुनावले. हे तुमचं काम आहे, होऊ शकत नाही, करणं होणार नाही हे आम्हाला नका सांगू, कोर्ट म्हणतंय तुमचं काम आहे, तुम्हाला एक्झाम घ्यायची, तुम्हीच केली ना एक्झाम, तर तुम्हाला ही व्यवस्था करावी लागेल, दिवस रात्र एक करा. हे सुद्धा कोर्टाने खूप चांगल्या पद्धतीने त्यांना सुनावलेलं आहे. प्रकरण काय, नीट पीजी दोन हजार पंचवीस परीक्षा दोन ऐवजी एका सत्रात घेण्याची मागणी करणारी एक याचिका सात डॉक्टरांनी दाखल केली. बघा याचिका दाखल केली डॉक्टरांनी, जे एक्झाम देणारे, ज्यांनी एक्झाम दिली आहे त्यांनी दाखल केल्यामुळे कोर्टाने हे सगळे मुद्दे निरीक्षण केली आणि सांगितलं एका सत्रात एक्झाम घ्या. म्हणजे खूप चांगलं पॉझिटिव्ह विद्यार्थ्या दृष्टीने हा निकाल झालेला आहे. यात ही परीक्षा एकाच सत्रात घेण्यासाठी देशभर परीक्षा केंद्र वाढवण्याची आदेश देण्याची मागणी करण्यात आली होती. केंद्र वाढवा ना, केंद्र वाढवा, एवढे मुलं एक्झाम देणार आहेत, पारदर्शकपणे घ्या. मुलांनाही वाटलं पाहिजे की प्रॉपर एक्झाम घेऊन एक्झामिन केलं जातं, मेरिट लावलं जातं. सो बाकीच्या एक्झाम पाठीमागच्या बघा T C S I B P S घेते आता सध्या, जसं की आता I B P S घेते टेट एक्झाम, त्याच्या अगोदर आदिवासी विभाग, त्याच्या अगोदर झेडपी विभाग, त्याच्या अगोदर नगर परिषद झाली, त्याच्या अगोदर मनपा झाले, ह्या सगळ्या एक्झाम, तलाठी झाली, ग्रामसेवक झाली, ह्या एक्झाम ज्या झाल्यात ना ह्या शिफ्टमध्ये झाल्या. आणि त्यात तुम्ही बघितले रिझल्ट कसे आलेत, म्हणजे शंभर पेक्षा म्हणजे हंड्रेड पर्सेंट पेक्षा जास्त मार्क पडलेली मुलं आहेत. अरे असं कसं शक्य आहे, मान्यच होत नाहीये. मग तुम्ही सांगतात नाही नॉर्मलायझेशन प्रोसेस अशीच आहे, कोर्टाने सांगितलंय, कोर्टाने आदेश दिलेले आहे, पण कोर्टाचं म्हणणं आहे सर्टन सर्कमस्टन्सेस मध्ये मान्य होतं, पण प्रत्येक वेळेस तुम्ही तोच दाखला देऊन अशा एक्झाम घेऊ शकत नाही, यासाठी तुम्हाला व्यवस्था करावीच लागेल. आणि हंड्रेड पर्सेंट चांगलं निरीक्षण कोर्टाने दिलेलं आहे, विद्यार्थ्यांसाठी चांगली मागणी. तुम्हाला काय वाटतंय, खरंच हे बरोबर आहे का? अजून तुमचे काही प्रश्न आहे का? T C S I B P S सारख्या एक्झाम घेणाऱ्या ज्या संस्था यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आता रिसेंटली एक न्यूज पण आली आहे की असं असं कॉल रेकॉर्डिंग झालेलं आहे, वीस लाखामध्ये स्टाफ नर्स पण होऊ शकतं, असं काहीतरी गडबड आहे. याच्यावरती मागे एकदा बरेच पेपर फुटीचे प्रकरणं पण झाली होती वेगळ्या सत्रात एक्झाम घेण्याचं. बऱ्याच विद्यार्थ्यांना एका परीक्षेमध्ये म्हणजे वीस टक्केच मार्क आहे किंवा शंभर दोनशे पैकी अगदी आठ दहा मार्क आहे आणि एका एक्झामला डायरेक्ट टॉपर येतो, एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशी मार्क पडतात. मागील प्रकरण चंद्रपूरचं पण होतं. असे बरेचसे मी उदाहरण म्हणून सांगतोय. सो तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि याच्यावरती आवाज उठवला आणि कोर्टात याचिका जर पडल्या तर नक्कीच या पुढील सगळ्या एक्झाम ह्या एकाच सत्रात होतील. तुमचं निरीक्षण काय, तुम्हाला काय वाटतंय, तुमचा अंदाज काय, तुमचं म्हणणं काय, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये कळवा आणि लाईक पण करा. तत्पूर्वी जाण्यापूर्वी सांगतो तुम्हाला मी परत एकदा की तुम्ही येणाऱ्या एक्झामसाठी तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीची बॅच अवेलेबल आहे, तयारी करा. Marathi, English, math, reasoning, G K G S पूर्ण ह्या बॅचमध्ये तयारी तुमची करून घेतली जाणार आहे. त्या संदर्भात तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा खालच्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. मला कमेंट बघायला नक्की आवडेल, तुमचं म्हणणं काय मला कमेंटमध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.